हे चालू सरकार या शब्दात अंबादास दानवे यांनी टीका केली आहे. सगळ्या योजनांचा भंपकपणा निश्चित जनतेपुढे मांडू असं दानवेंनी म्हटलंय. अंबादास दानवेंनी ट्विट करत फडणवीस आणि शिंदेना टोला लगावलाय. बंद पडलेल्या योजनांची नावं ट्विट पोस्ट करत केलेली आहेत जाहीर. योजना बंद करणार हे चालू सरकार आहे अशा शब्दात अंबादास दानवे यांनी सरकारवर टीकास्त्र डागलेलं आहे. सगळ्या योजनांचा भंपकपणा निश्चितपणे जनतेपुढे मांडू असं त्यांनी यावेळेला म्हटलेलं आहे. अंबादास दानवेंनी ट्विट केलेलं आहे, त्यांनी असं काय म्हटलंय पाहूया. त्यांनी याच्यामध्ये म्हटलेलं आहे की सामान्यांना कणभर लाभाची अपेक्षा असलेल्या योजना बंद करून सरकारनं सहकाऱ्यांच्या निर्णयांवर उल्या मारलेल्या आहेत. आमच्यातून गेलेले कट प्रमुख मात्र यावर शब्द न बोलता महाशक्तीच्या लाडक्या बुलेट ट्रेनची री ओढताना आपल्याला दिसते. शिंदेच्या या योजना बंद, 1 आनंदाचा शिधा बंद, 2 माझी सुंदर शाळा बंद, 3 1 रुपयामध्ये पीक विमा बंद, 4 स्वच्छता मॉनिटर बंद, 5 एक राज्य एक गणवेश बंद, 6 लाडक्या भावाला अप्रेंटिसशिप बंद, 7 योजना दूत योजना बंद. योजना बंद करणार हे चालू सरकार आहे. या सगळ्या योजनांचा भंपकपणा जनतेपुढे निश्चित मांडू.